नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आपल्या घरातली व्हिडिओ आपण दाखवली नव्हती, आपली बैल घरातली दाखवली नव्हती. तर आत्ता कशी झाले आणि आपली नवीन पाहुणी म्हणजे कपिला ती कशी झाली. तर आता मला वाटते वाड्यामध्ये आहेत गुरं आणि अंधार असेल तर त्यामध्ये मी टॉर्च आणले, तर टॉर्चवरती जेवढी बघायला भेटेल गुरं तेव्हा दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो. तर बघा तुम्हाला दाखवतो कशी झाली ती यावेळेस. तर वाड्यात बघूया किती गुरं ह्यावेळेस तयार झालीत. बॅटरी आणले मित्रांनो मी. समोर तीच बघा कपिला. तर हे बघा, हे बघा आत्ता मित्रांनो मस्त झाले. बाबांनी म्हणजे आपला गणपतीपासून आपण हिला आणली होती. गणपतीच्या I think शेवटच्या म्हणजे गौरी आल्या ना त्या दिवशी, हां गौरी ओवसतात त्या दिवशी आणली होती. तर तेव्हापासून आता बघा कसे झाले. हा आहे आपला टिकू. टिकू महाराज बघा कसा तेल तेली झाला मित्रांनो. हे बघा, तर काही लाईट नाही ना, लाईटचा सोर्स नाही, त्याच्यामुळं काही एवढे समजून येणार नाही तुम्हाला. तर बघा मस्त झालं आहे टिकू पण. ह्यावेळेस मागच्या व्हिडिओमध्ये टिकू एवढा भारी वाटत नव्हता, पण आता टिकू मित्रांनो ना जे शॉर्ट व्हिडिओ टाकेन ना त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल टिकू कसं झालं आहे. आणि तिकडे आहे तो आपल्या वाड्याची आन बान शान किंग गुलशन. बघा गुलशनचा कलर कसा. गुलशन उठ रे, बोल्या बोल्या उठ उठ, उभा राहा उभा राहा उभा राहा, थोडा 2 मिनटं उभा राहा उभा राहा, ए उठ उठ, ए बोल्या उठ. तर उठत नाही बघा मित्रांनो. अरे उठ रे, उठ उठ बोल्या उठ. समोरून दाखवतो. तर आता मित्रांनो ही चारण वगैरे पूर्ण खाली आहे, कारण का गुरं चरून येतात ना तेच भरपूर आहे बघा, रवण करतायत. आणि हा बघा गुलशन पण मस्त झाला मित्रांनो. आता काय तुम्हाला जर दिवसाची व्हिडिओ बनवायला भेटली असती ना तर नक्की दाखवले असते, कारण का झालं आहे काय बसलेत ते लोकं. तर हे बघा ह्याची शिंगाची थोडीशी हे झाली, हे बघा शिंगाचा वरचा कवच गेला आहे. गुल्या उठ, ए गुल्या. गुल्याचा मित्रांनो ह्या बघा किती फरक वाटते बघा. टिकूवरती आपण बॅटरी चमकवतो तर टिकू म्हणजे तेलतेल वाटते, मस्त वाटते, त्यात काय हे नाही, शंका नाही. आणि एकदमच भारी झालं, म्हणजे जर दिवसाची व्हिडिओ दाखवली असेल तर टिकू तुम्हाला समजला असा कशा प्रकारे झाला तो.
पण गुलशनवरती बघा, हीच लाईट गुलशनवरती किती इफेक्ट करते बघा, किती भारी वाटते. फक्त गुल्ल्याचं एक भारी वाटते मित्रांनो की बघा शिंग जी म्हणजे वडवल्यानंतरला बैलाची शिंग आहे ना, शिंगामध्ये खूप फरक पडतो की त्यांची शिंग वगैरे म्हणजे वाकडी वगैरे होतात किंवा जास्त ओबडधोबड होतात. पण गुलशनची किंग म्हणजे गुलशनची आपली शिंग आहेत ना, अजून पण जशी तेव्हा होती ना तशीच आता पण आहेत. आता पण तुम्ही गुलशनला समोरून बघितलं ना तर ह्या वर्षी मी म्हणेन ना की जेव्हा तयार होता ना तो थाट होता, तसाच ह्या वर्षी पण आहे. तर आता काय इथे मला दाखवायला बरोबर भेटत नाही आहे. उठ, उभा राहा उले, उठ उठ, उभा राहा, उठ उठ, चल उठ उठ. हां, तर हे बघा मित्रांनो, आता तुम्ही बोलणार आपल्या गुरांना काय धुवायचा विषयच नाही मित्रांनो. धुवायचा काय, जे पावसातून जे काही येईल पाणी तेच त्याच्यातून धुवून निघतात. आणि आता हा गुलशन असा आहे ना, थोडासा आपला गुलशन म्हणजे गंदू आहे, तर तो जेव्हा पण काय शेण वगैरे करतो तर शेणावरती बसतो. तसं तुम्ही टिकू जर बघितलात ना तर टिकू जास्त खराब नाही बघा, फक्त हे तिथेच त्याच्या जवळ हे आहे, फक्त शेण आहे. बाकी तुम्ही ऑल ओव्हर जर पूर्ण बघणार ना तर टिकू पूर्णपणे हे आहे, कारण का टिकूचा जो शेण आहे ना तो परफेक्टली म्हणजे बरोबर जसा पाहिजे तसा येतो आणि त्याचा एकदम थोडा मीडियम पातळ येतो, त्याच्यामुळे तो त्याच्यावरती दिवस रात्रभर मुततो आणि त्याच्यावरतीच बसतो, मग तो जास्त चिकट चिकट त्याला होता. तर त्याच्यामुळं हा असा आहे बघा. ह्या वर्षी बैल मित्रांनो ना खरंच जर तुम्हाला असा बाहेरून जर थोडी दाखवले असते ना, मी जर लेट झालो मसल्याला गेलो तेव्हा, आणि त्याच्यामुळं थोडासा लेट झाला आपल्याला, नाहीतर बघा. आणि ही आपली राधिका, सॉरी राधिका नाही, राधिकाचं आड नाव येते मित्रांनो. राधिका गेली बिचारी, पण राधिकाची जागा कपिलाला देऊन गेली. कपिला, कपिला या या, दर या या या. तर एक नंबर आहे कालवड मित्रांनो, राहिली पाहिजे घरामध्ये, इच्छा आहे माझी बघा. आणि तुम्हाला माल्यावरती दाखवते, हे बघा अजून पण आपले पेंडे बघा मित्रांनो, म्हणजे एक पेंडे जास्त स्टोअर आहेत अजून पण. तर तुम्ही विचार करू शकता की आपल्याकडची म्हणजे गाई गुरांची किती आई बाबा काळजी घेतात ना, ते तुम्हाला अजून तो पुढे दाखवतो की आपण पेंड्यांचं काय केलं ते पण दाखवतो तुम्हाला मी. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. काही ते अंधारामध्ये काय समजलं नसेल तर सॉरी, पण आपल्याला काय बाहेर काही व्हिडिओ करायला भेटली नाही, बाकीची व्हिडिओ दाखवली मी बाकीची गुरं. पण बघा मित्रांनो हे अशा प्रकारे आहेत ह्या वर्षी. आणि हा बघा गुलशन, बघा गुलशनची ही लकलका की बघा तुम्ही. ए थांब रे बाबू टिको. हे बघा कशा प्रकारे ह्या वर्षी गुलशन आहे, तर भारी वाटते. आता इथे ह्या अंधारामध्ये एकदम मस्त वाटते मित्रांनो, बघू शकताय. तर तुम्हाला अजून माचाजवळ आम्ही काय केलं ना ते पण दाखवतो की आम्ही गुरांसाठी किती मेहनत करतो ना ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. थोडंसं माचाजवळ तुम्हाला घेऊन आले आणि माचाजवळ याच्यासाठी घेऊन आले की आपण आपल्या घरी फक्त आता 3च गुरं आहेत. म्हणजे एवढं ना ह्याच्या आधी पण तेव्हा 14-14 गुरं असायचे ना, 14-15 गुरं होती त्यावेळेस पण आपले आईबाबा एवढीच मेहनत करायची ना, आता पण एवढीच मेहनत करतात. तर तुम्हाला माहीत नाही असेल की सध्या ना 2-3 दिवस पावसाचं वातावरण होतं. तर संध्याकाळी आमची सरई म्हणजे भाडे झोडून झाल्यानंतर 6:30च्या नंतरला पूर्ण अंधार, पावसाचं वातावरण म्हटल्यानंतर अंधार असतो. तर अंधार झाल्यानंतरला देखील ह्या एवढ्या अडखळीच्या म्हणजे अडचणीच्या ह्याच्यामध्ये येऊन ना आई बाबा त्यानंतरला मी, आम्ही तिघांनी येऊन ह्याच्यात हे बघा, त्यानंतर माझे भाऊजी पण होते सुद्धा ही हे करून आम्ही म्हणजे हे पूर्ण पेंडे इथे खाली होते. आता हे जसे पेंडे उभे आहेत ना तसे भरपूर पेंडे खाली होते. ते पेंडे पूर्ण ह्याच्यावरती आम्ही रचले. आता गोल गोल पूर्णपणे ओबड मीच रचले होते, ओबडधोबड. आणि आपल्या काय रचायचा एवढा एक्सपिरियन्स नाही, त्याच्यामुळे आपण कसे कसे रचले. आणि ते त्याच्यावरती अशा प्रकारे कागद वगैरे टाकला रात्रीचं येऊन, म्हणजे इतका अंधार होता ना, असं वाटलं की त्या अंधारात कोण बाहेर पडत नाही. तर आपल्या घरची मेहनत हीच आहे मित्रांनो. आपल्या ज्या घरी आपण पेंडे जर जपतो ना जे वर्षभर म्हणजे गुरांसाठी, भले आपला असा हिशोब आहे आपल्या घरचा की स्वतःला जेवण जसं आपण चांगलं खाण्याचा प्रयत्न करतो ना तसं आपल्या गाई गुरांना पण चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आपण, आणि त्याच्यापेक्षा जास्त त्यांची काळजी घेतो. आज बघा तुम्ही हा पेंडा पूर्ण सुकवून झाल्यानंतरला आपण रचणार आहोत. तर ह्या अशा प्रकारे मित्रांनो आपली आई बाबा अजून पण ह्या वयात देखील गाई गुरांची मेहनत करतायत, म्हणून आपण आपला पण ह्या गाई गुरांमध्ये जीव आहे मित्रांनो. आतापर्यंत हे आईबाबांचे संस्कार आहेत आपले. ह्याच्या पुढे मित्रांनो, ह्याच्या पुढे आता जपता येतील की नाही माहीत नाही, कारण का आपण आता शेती कमी करणार आहोत, कारण का तेवढं आता होत नाही, आईबाबांना होत नाही. मला आईबाबांच्या जीवावरती किती करणार हा एक मोठा प्रश्न. आपण येणार मुंबईवरून आणि ते पण सुट्टी आपल्याला ॲडजस्ट होत नाही आता सध्या तरी. तर त्याच्यामुळं आता दुःख वाटतं सांगायला सर्व की कमी करणार, म्हणजे बघूया अजून काही निर्णय पूर्ण पक्का झाला नाही, पण सांगू शकत नाही, ते निर्णय घ्यावा लागेल. का आईबाबांना जर त्रास होत असेल तर मग काय करणार ना, पर्याय नाही. असं आपण गुलशनला कायम आपल्या वाड्यात ठेवणार तर कायम ठेवणार, ते तर तुम्हाला सांगितलं. आणि मी पेंडे वगैरे विकत घेईन गुलशनसाठी आणि त्याला मी इथे सांभाळेन. मला माझी तेवढी इच्छा आहे आणि मी ती करू शकतो आणि करणार आहे मी. पण येणाऱ्या काळात टिकू म्हणजे अजून काही खरं तर ठरलं नाही, पण सध्या तरी आता तरी बोलत आहेत की आता कमी करायचं म्हणून. आईबाबा नाही बोलत आहेत, पण आता थोडं काही गोष्टी असतात त्या कराव्या लागतात, म्हणून आईबाबाच्याकडं बघून आपण हा निर्णय घेतो आहे. तर बघूया पुढे काय पिक्चरमध्ये होते ते, ते तुम्हाला माहितीच पडेल व्हिडिओ करेन तेव्हा. तर अशा प्रकारे आपल्या आईबाबांची मेहनत आहे मित्रांनो, आपण पण मेहनत करतो आहे आणि आपल्या गाईगुरांवरती जीवापाड प्रेम आहे म्हणून हे सर्व करते. नाही तर भरपूर लोकांची बघतो मी की आत्ता पण पेंडे लोकांकडे मागतात, स्वतःचे पेंडे जेव्हा असतात ना त्यावेळेस त्याची काळजी घेत नाही आणि नंतरला मग दुसऱ्याच्या वाड्यातून घेऊन जाणं किंवा मागून नेणं किंवा त्यांना विचारून घेऊन जाणं हे अशा प्रकार असतात त्यांच्याकडे. पण आपल्याकडे तो प्रकार नाही मित्रांनो, कारण का आपण जे काय मेहनत करतो ना, जसं आपण भात आपल्या स्वतःसाठी कमवतो तसा ह्या पेंड्यांची पण आपण निगा राखतो. तर अशी प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, कारण का तुम्ही गुरं नुसते फक्त उन्हाळा जाऊन चरायला, आता त्यांना चरांगण आहे, पण जेव्हा उन्हाळा येतो पूर्णपणे त्यावेळेस त्यांना चरायला काय राहत नाही आणि मग तेव्हा मग कुठे जाणार मग ते तेव्हा. आणि तुमची नांगरकीचे बैल ना, काही काहींच्या घरात तर नांगरकीच्या बैलांना सुद्धा पेंडा नसतो. तर तो आपला प्रकार नाही मित्रांनो. जसं आपला घरचा सदस्य तसे आपलं गायगुरं ही आपल्या घरचे सदस्य असं आपण मानतो. त्याच्यामुळे आपण गायगुरांची सेवा करतो आहे आणि येणाऱ्या काळात देखील करू. माझी तो स्वतःची इच्छा आहे, ती करेन मी. तर आजची व्हिडिओ तुम्हाला I hope आपल्याला सर्वांना आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.